तर आम्ही सर्व मतदान कार्ड आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे वापस करण्यासाठी आलो आणि तो परत घ्यावं. आम्ही जर मतदान करून जर आम्हाला हक्क मिळत नाही, पण लोकप्रतिनिधींना सर्व 10 पिढ्याची व्यवस्था करण्याचा हक्क मिळतो, पण आम्हाला जर मतदान करून आमचं मतदान घेण्यासाठी तुम्ही आमच्या दारात येता, घरोघरी येऊन दिव्यांगाचे मतं घेता, पण आम्हाला जर हक्क देता येत नसेल तर आमचं मतदान कार्ड तुम्ही परत घ्या. आम्ही यापुढं कोणत्याही निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी मतदान करणार नाही, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार, अशा प्रकारचा निर्णय सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. पण या ठिकाणी आम्ही आल्यानंतर एक त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी आलेला आहे आणि तो आमचं निवेदन घेतो, पण मतदान कार्ड परत घेण्याचा आम्हाला अधिकार नाही असं सांगतो. पण ज्या वेळेस निवडणूक निर्णय अधिकारी ज्यांना मतदान परत घेण्याचा अधिकार आहे त्याने आमच्या समोर यावं आणि आमचं मतदान कार्ड घ्यावं. नसेल तर दिव्यांगासाठी जर हक्क असेल तो हक्क देण्याचा आम्हाला वचन द्यावं. तेव्हा आम्ही या ठिकाणी आम्ही आंदोलन लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, असा पवित्रा आम्ही सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने घेण्यात आलेला आहे.